नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहतात Myboli Marathi YouTube channel. मित्रांनो, रेशन कार्डवर पैसे वितरित केले जातात या अगोदर देखील तुम्ही ऐकले असेल. या ठिकाणी कोणत्या रेशन कार्डवर पैसे वितरित केले जातात याचा आपण आता या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. काल म्हणजे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यामध्ये काय आहे जी आर मध्ये आणि कोणत्या रेशन कार्डला आणि कोणत्या विभागामध्ये पैसे वितरित केले जातात हे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यामध्ये आत्महत्याग्रस्त जो विभाग आहे म्हणजे ज्या विभागामध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण जास्त आहे त्याच विभागामध्ये रेशन कार्डवर पैसे वितरित केले जातात. तर कोणकोणते विभाग आहेत आणि कोणकोणते जिल्हे आहेत आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे येतात. या सर्व जिल्ह्यांना जे काही लाभार्थी शेतकरी आत्महत्याग्रस्त आहेत त्यांना यामध्ये रेशन कार्डावर एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी निधी वितरित करण्याचा या ठिकाणी जी आर आहे. त्याचबरोबर नागपूर विभागामधील वर्धा जिल्हा यामध्ये येतो आणि या अगोदर जानेवारी दोन हजार तेवीस पासून यांना प्रत्येक लाभार्थ्यांना म्हणजे जे आत्महत्याग्रस्त शेतकरी लाभार्थी आहेत त्यांना प्रति लाभार्थी दीडशे रुपये दिले जात होते. परंतु आता त्या निधीमध्ये वाढ होऊन या ठिकाणी वीस जून दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक काढण्यात आले आणि त्या परिपत्रकामध्ये एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी या ठिकाणी निधी वितरित करण्याबाबतचं हे परिपत्रक होतं. आता या परिपत्रकासाठी निधी शासनाने मंजूर केलेला आहे. यामध्ये एकूण निधी मंजूर केला आहे चव्वेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये निधी काल चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर काढण्यात आला त्यामध्ये निधी वितरित करण्यात आल्याचा या ठिकाणी उल्लेख केले गेला आहे. यामध्ये एकूण राशन कार्ड लाभार्थ्यांची संख्या सहा लाख पासष्ट हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. त्याचबरोबर एकूण लाभार्थी या ठिकाणी सव्वीस लाख सतरा हजार पाचशे पंचेचाळीस आहेत आणि एकूण निधी वितरित करण्यात आला होता तो चव्वेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास.
आता हा निधी लवकरच या चौदा जिल्ह्यांना वितरित होईल. तर कोणकोणते चौदा जिल्हे आहेत ते आपण पाहूया. यामध्ये अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या चौदा जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि चौदा जिल्ह्यांचा समावेश असून यामध्ये जर शेतकरी आत्महत्याग्रस्त जे काय लाभार्थी आहेत त्यांना हा निधी आता दीडशे रुपये ऐवजी प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये जमा होणार आहे. अशा प्रकारचे परिपत्र चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने वितरित केले गेले आहे आणि हा निधी लवकरच वितरित होईल. हा तुम्हाला संपूर्ण जी आर पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याला लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा आणि तुम्ही पूर्ण जी आर पहा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मायबोली चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.